एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. सरकारी शाळेतील एका शिक्षिकेला तांत्रिकाच्या घरी जाणं महागात पडलंय. आपला जीव गमवावा लागलाय. तांत्रिकाच्या विचित्र कृत्यानं हे घडलं. मिळालेल्या माहितीनुसार मृत महिलेचा पतीही सरकारी शिक्षक आहे. त्यांना दोन मुलं आहेत. तांत्रिकाच्या कारनाम्यामुळेच या चिमुरड्यांच्या डोक्यावरून मायेचं छत्र हरपलंय. जीवन संपवणाऱ्या शिक्षिकेनं मृत्यूपूर्वी एक चिठ्ठी लिहिली आणि ती बऱ्याच जणांना व्हॉट्सअॅप केली. या प्रकरणी पोलिसांनी तांत्रिकाला अटक केली आहे. या सुसाईड नोटमध्ये लिहिलेलं आहे की मी जेव्हा अकरावीच्या वर्गात शिकायची तेव्हा तांत्रिक देवी सहाय्य कुमारच्या घरी कुणासोबत तरी गेली होती. त्यावेळी मला कुठलाही त्रास नसताना त्या तांत्रिकानं बळजबरीनं माझा हात पाहिला. हात पाहिल्यानंतर त्यानं माझ्यावर तंत्रविद्या केली. त्यानंतर मी वारंवार आजारी पडत होते. त्यानं मला सात शनिवार बोलावलं होतं. मी जात नव्हते तेव्हा मला त्रास द्यायचा. पन्नास हजार रुपये घेतले होते. बी एड करतेवेळीही त्यानं तांत्रिक विद्या करून माझा छळ केला असा आरोप तिनं केला आहे. त्याशिवाय मला मजबुरीनं त्याच्याकडं जावं लागत होतं. नोकरी लागल्यानंतरही दोन हजार सतरा ते अठरा या काळात तांत्रिकानं मला छळलं. तीन महिने मला ड्युटीवर जाऊ देत नव्हता. मी त्यावेळी खूप त्रस्त झाले. त्याला पंधरा हजार देऊन पाठलाग सोडवला. त्यानंतर सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून त्यानं माझा आणखी छळ करण्यास सुरुवात केली. त्याच्याकडे गेल्यानंतर पाच ते दहा दिवस सुरळीत जायचे. चौदा फेब्रुवारीला त्यानं पन्नास हजार रुपये घेतले. त्यानं माझ्यावर वशीकरण केलं होतं. मला त्याच्याकडे जायचं नव्हतं, परंतु तांत्रिक विद्येनं तो मला खेचत होता. आता मला त्याच्याकडे जाण्याशिवाय पर्याय नव्हता. माझ्या मृत्यूसाठी देवीसहाय बगड राजपूतच जबाबदार आहे असं महिलेनं नोटमध्ये लिहिलेलं आहे. दरम्यान माझ्या मुलाची आईची कमतरता भासू नये देऊ नका असं मृत महिलेनं सांगितलं आहे. तर आतापर्यंत तांत्रिकानं आठ लाख रुपये घेऊन फसवणूक केली आहे. आणखी पाच लाख रुपये मागून त्रास देत होता असा आरोप महिलेच्या नातेवाईकांनी केलाय.